पाताळ एका शून्यात येतात. एक शून्य त्यांनी त्यांचा सांगितलं. आपल्याला चार शून्य बघायचे आता, पाचवा निर्शून्य बघायचा आहे. त्याच्यामध्ये सच्चिद आनंद बघायचा आहे. आमचा पहिला शून्य, इकडे परशास्त्र काय सांगते, हे वय कर्मभूमी. इथं आहे यक्षिणी नावाची देवता राज्य करते. आमचं सुटसुटीत राहते, आमचं सगळं सुटसुटीत आहे का? कारण ओरिजिनल आहे. इथं काही नकली आमचा बाजार काहीच नाही. हे वय कर्मभूमी, इथे यक्षिणी नावाची देवता राज्य करते. याचा परिवार आहे 33 कोटी. इथून दुसरं पद होय भोगभूमी. इथून तिसरं पद होय अंतराळ आहे, षडगंधर्व नावाच्या देवता राज्य करतात. इथून चौथं पद होय स्वर्ग, इंद्र चंद्र सूर्य तीन मुख्य देवता राज्य करतात. इथून पाचवं पद होय सत्य वैकुंठ कैलास, ब्रह्म विष्णू महेश तीन देवता राज्य करतात. इथून सहावं पद होय क्षीरसागर, महाविष्णू नावाची देवता राज्य करते. इथून सातवं पद होय भैरव पद, अष्टभैरव नावाच्या मुख्य 8 देवता राज्य करतात. इथून आठवं पद होय ईश्वरूप, पांचालपूर नावाची देवता राज्य करते. इथून नवं पद होय चैतन्य पद, चैतन्य माया नावाची देवता राज्य करते. इथून दहावं पद होय एकार्णव पद, चक्रधर निर्गुण नावाचा दैवता तिथं राज्य करते. हे 1 ते 10 पदापर्यंतच्याला एक शून्य आमचं परशास्त्र म्हणते. दुसऱ्या पर्यामध्ये दुसऱ्या शून्यात तुमचे किती लोक येतात, दुसरं शून्य कुठून कुठपर्यंत आहे, किती लोक बसतात त्याच्यात, ते आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आपण ऐकल्या आंबाडी गावोगाव हिंडाली म्हणून. मोकळं मोकळं बसा, तेवढं काही एकच याच्यावर विचार करू नका तेवढा. आता तुम्ही विचारच करू नका कोण्या गोष्टीचा. <laughs> नगर चेहऱ्यावर तसा भाव राहू द्या भजन ऐकायचा. नाही तर लई लोक विचारा आता तो सुरू झालाय. फार दुरून आले आपण, मन मोकळेपणाने तुम्ही भजन ऐका. गणाधी गणपती गणेश तुला नमितो श्री गणाधी गणपती गणेश तुला नमितो श्री धाव पावल वक्ती स्वामी. धोंड्यासारखं.
हॅलो.
एकतर भजन म्हणणार, एकतर देवाचं नाव घेणार, कधीच नामचिंतन करणार. काय बाबा तुझा फायदा इथे येऊन काय झालाय? काय कंबर हलवाय आलास? काय पाय दाखवाय आलास? काय मी किती सुधारलो म्हणून दाखवाय आलास? आपण काय दाखवाय आल्या जगाला इथं? या जगामध्ये येण्याचं काय कारण होतं? बंद पडलंय, चलू द्या दोन दोन पारे. आपण ऐकलं गण गवळण याचा वापर नाटक थिएटर मध्ये केला जातो. गणाचा आणि गवळणीचा वापर नाटकामध्ये थिएटरामध्ये करतात बघा. भजनाचं साहित्य नव म्हणते गण आणि गवळण.
ते नाटक.
एवढ्या माणसापैकी उठून कोणी म्हणावं गण गवळण हे भजनामध्ये मोडणार म्हणून. आता गण गवळण हे नाटकन थिएटर जर तुम्हाला वाटत असेल, तुमचे सगळे भजने कोण्या थिएटरात काम केले होतं सांगा मला. तुमचे सगळे भजने ते डोंगरेच्या नाटकात तुम्ही काम करता, कोण कोण्या नाटकात करते, सगळ्या तुमच्या भजनाची यादी लावा आणि कोण कोण कोण्या नाटकामध्ये हे गवळणी शिकल्या, हे गण शिकल्या. मी एवढं बोलून माझ्या गणाकडे वळतो म्हणा. कुठं आहे तुमचा गण बुवा? हा, कुठं आहे तुमचा गण? थिएटर ते माणसं इथं भजनाला बोललेत का शिरशीवाले? आम्हाला म्हणले भजने आता आम्हाला का माहिती थिएटरवाली इथं आली ते.
तुमच्या माहिती करता सांगतो, जनाबाई गवळण म्हणून गेली, नाथ महाराज गवळण म्हणून गेले, भले भले संत गवळण म्हणले. त्याचं असं तुम्ही अपवादात्मक बोलू नका, चिखलफेकवाली संत आहोत. गण थिएटरातला होय मग. जलम गेला बरं भजनेचा जलम. फलाण्या फलाण्याने 50 रुपये द्यावं, आमच्या गणावर खुश होऊन 51 रुपयाची भेट पाठवली म्हणतात. तुमचे आजे पणाजे दत्त संप्रदायाच्या भजन्या संघ भजन म्हणता म्हणता मरून गेले. गोंद्यात गेले, ते विचारा की बाबा तुम्ही या दत्त संप्रदायाचे ना, तेव्हाच विचारावं की नाही. भक्ती परमार्थ हे सरकारशी निगडीत नाही. भक्ती कराय येऊन सरकारशी जर निगडीत असला असतं, तुमच्या तुकाराम महाराजाचा गाथा गंगत बुडीतच नव्हती. बुडीत होते काय? तेवढे माऊली ज्ञानेश्वर, त्यावेळेचं सरकार होतं ते ब्राह्मणी लोकांचं, सरकारनं विरोध केलाय. तुम्ही आता काल परवा केल्या हो, हे या सरकारला सरकार आमचं करा, आमचं म्हणून या सरकार पुढे तुम्ही मान्यता मागली, भक्ती होय, देव देव होय म्हणून मान्यता दिली. होती काय ज्ञानेश्वर माऊलीला मान्यता सरकारची? हा? बघा तुम्ही, त्याचा इतिहास काढून बघा तुम्ही, किती ताप झालाय त्याला, किती अतोनात त्यानं कष्ट खाल्लेत. काहीतरी कष्टाचं फळ त्याचं समाजामध्ये वाटा. काचकोरी तळ्यासारखं असं काही बी बोलून गेल्यानं जमत. भजन होय, प्रमाण स्वरालाच द्यावं लागते, भजन स्वरालाच म्हणावं लागते, भजन्यानंच भजन म्हणावं लागते. बायकोनं जीव वाढली तरच पोट भरते आपलं. बाजीराव पाटील, बायकोनं जीव वाढव तर पोट भरते हो. कारण बायकोला माहित राहते, आवडी निवडी त्याच्या माहित राहतात नवऱ्याची. हे सोंग, हे डोंबाऱ्याचा खेळ दुसऱ्या गावात लावा, इथं चालणार तुमचा खेळ. इथं रात्रंदिवस भजन ऐकणारे लोक होते. भजन म्हणायचं असेल त्या शिरशीच्या लोकांना माझी विनंती आहे, मला तुम्ही भजन्या कोण लावल्या ते भजन्या उभं करा, त्याला डबल गण टाकून मला गण म्हणायला लावा. गण झाल्यावर गवळणीचा विषय आहे. तुम्हाला गवळण का म्हणता आम्ही, लोक आम्हाला का म्हणा म्हणतात? कृष्णाचा आणि सिद्धांताचा कुठं संबंध येते? कृष्ण म्हणलं की गवळण येते, गवळण म्हणलं की कृष्ण आला. आम्ही गवळण का म्हणता?
तेवढ्या पुरत्या काही गोष्टी समाजामध्ये आपण ऐकल्या, नाचाय गेलं की ते अंगण वाकडं म्हणते म्हणून. आम्ही म्हणणार हो, आमच्याकडे नाही ते अंगण वाकडं म्हणायचं. अहो, काचकोर हातरा त्याच्यावर नाचायची ताकद आहे आमची. हा, काचकोर ते तुमचा धंदा होय ते. गण तुम्ही आत्ता उभं राहून म्हणा, आमच्या संतांना गण म्हणला नाही, आजपासून तुमच्या कोण्याच भजनेला गण म्हणून देणार नाही. का म्हणून देवा याला गण? याच्या संतानच म्हणलं नाही, याला काय म्हणून देवा? हा गवळण तुम्ही म्हणाले की नाही, सिद्धांतात दाखवा. तुम्ही हे गण मला कुठं म्हणल्या वरी गण शब्द मला दाखवून डबल तुम्ही म्हणावं लागेल जे भजने आहे ते.
शाबास!
गावकरी मंडळी, दुसरा जर माणूस गण म्हणताना दुसऱ्या पाऱ्यात उभं राहिला, मी तुमच्यापासून भाडं घेणार, रुपये घेणार, तुमचा रुपये तुमचे पैसे या देवीला माझ्याकडून लपला तुमच्या मंडळात. मी असला आगावेचं बोलून घ्या आलो नाही, एक शब्द मी आगाव बोललो नाही. आपण ऐकल्या तुमचे ग्रंथ गांजा फुकून बिड्या ओढून लिहिले तर मग ऐकले आपण एक सोडून दोन बाऱ्या. कसले?